नमस्कार मंडळी, आज आपण खूप सुंदर अशी श्रीकृष्ण आणि अर्जुनाची कथा पाहणार आहोत. एकदा श्रीकृष्ण आणि अर्जुन भ्रमण करायला निघाले असता मार्गात एका निर्धन ब्राह्मणाला भिक्षा मागताना पाहतात. अर्जुनाला त्या ब्राह्मणाची खूप दया येते, म्हणून तो त्या ब्राह्मणाला सुवर्णमुद्रा भरलेली एक थैली देतो, ज्यामुळे त्या ब्राह्मणाची गरिबी दूर होईल असा विचार करतो. तो ब्राह्मण ते सिक्के बघून खूप आनंदी होतो आणि आपल्या चांगल्या भविष्याची कल्पना करत आपल्या घरी जायला निघतो. परंतु त्याचे दुर्भाग्य त्याचा साथ सोडत नाही. रस्त्यातच एक लुटेरा त्याची थैली हिसकावून घेतो. ब्राह्मण परत दुःखी होऊन भिक्षा मागण्यास सुरुवात करतो. दुसऱ्या दिवशी तो अर्जुनाला परत भिक्षा मागताना दिसतो. अर्जुन त्याला त्याच्या या परिस्थितीचे कारण विचारतो. तेव्हा तो ब्राह्मण अर्जुनाला त्याची सर्व कथा सांगतो. अर्जुनाला परत त्याची दया येते व यावेळी त्याला एक मौल्यवान माणिक देतो. त्याला घेऊन ब्राह्मण घरी जातो व आता त्याला ते माणिक कुठे ठेवावे याची चिंता लागते, कारण त्याला ते मौल्यवान माणिक चोरी तर होणार नाही ना याचे भय वाटत असते. म्हणून तो एक अशी जागा शोधत असतो की त्यामध्ये हा माणिक लपवून ठेवू शकू व कोणाची नजरही त्यावर जाणार नाही. त्याची नजर एका जुनाट माठाकडे जाते. ते माठ पडीक असते. बरेच दिवसापासून त्याचा वापर झालेला नसतो. तो ब्राह्मण तो मौल्यवान माणिक त्या माठात लपवून ठेवतो. दिवसभराच्या थकावटीने त्या ब्राह्मणाला झोप लागते. तेव्हा त्याची बायको पाणी भरण्यासाठी नदीवर निघून जाते. परंतु मार्गात तिच्या पायाला ठेच लागून तिच्या हातातला माठ खाली पडतो व फुटतो. ती विचार करते की घरी जो जुना माठ आहे त्यात आता पाणी भरून आणावे लागेल. म्हणून ती घरी जाते व जुना माठ घेऊन नदीवर पाणी भरायला लागते. जसा तो माठ नदीत बुडवते तसाच तो मौल्यवान माणिक पाण्यात वाहून जातो. जेव्हा त्या ब्राह्मणाला माहीत होते तेव्हा तो ब्राह्मण स्वतःच्या भाग्याला कोसतो व परत भिक्षा मागायला सुरुवात करतो. अर्जुन आणि श्रीकृष्णाने परत त्याला भिक्षा मागताना पाहिले तेव्हा त्यांना आश्चर्य वाटते व याचे कारण विचारतात. तो ब्राह्मण आपल्यासोबत काय घडले हे सर्व त्यांना सांगतो. अर्जुन हे सर्व ऐकून दुःखी झाला आणि मनातल्या मनात विचार करू लागला की या अभागी ब्राह्मणाच्या जीवनात कधी सुख येणार की नाही.
आता यानंतर पहा, प्रभुलीला आरंभ झाली. प्रभूने त्या ब्राह्मणाला 2 पैसे दिले. तेव्हा अर्जुनने विचारले, हे प्रभू, माझ्या दिलेल्या सुवर्णमुद्रा आणि माणिकापरी या अभाग्याचे दारिद्र्य मिटवू शकले नाही, तर या 2 पैशाने काय होणार? हे ऐकून प्रभू हसले आणि अर्जुनाला त्याच्या मागे जायला सांगितले. रस्त्यात ब्राह्मण विचार करत जातो की या 2 पैशात तर एका व्यक्तीचे भोजन पण येणार नाही, मग प्रभूने इतके तुच्छ दान का दिले? प्रभूची ही कोणती लीला आहे? असा विचार करत जात असताना त्याची नजर एका मासेमाऱ्यावर पडते. तो बघतो की मासेमाऱ्याच्या जाळ्यात एक मासा फसला आहे व तो सुटकेसाठी खूप तडफडत आहे. ब्राह्मणाला त्या माशावर दया येते. तो विचार करतो, या पैशाने आपले पोट तर भरू शकणार नाही, मग का नाही आपण या माशाचे प्राण वाचवावे? हा विचार करून तो मासेमाऱ्याकडून तो मासा विकत घेतो आणि आपल्या कमंडलूत ठेवून कमंडलू पाण्याने भरतो व मासा नदीमध्ये सोडण्यासाठी निघतो. जसे तो त्या माशाला नदीमध्ये सोडणारच, तेवढ्यात त्या माशाच्या तोंडातून काहीतरी बाहेर पडते आहे असे ब्राह्मणाला दिसते. ते तेच माणिक असते जे ब्राह्मणाने माठात लपवून ठेवलेले असते आणि जे नदीत वाहून गेलेले असते. ब्राह्मण हे बघून आनंदात ओरडायला लागतो, सापडला सापडला. तेव्हा भाग्यवंश तिथून तोच लुटेरा जात असतो ज्याने त्याची सुवर्णमुद्रा भरलेली थैली लुटलेली असते. तो लुटेरा ते शब्द ऐकतो. लुटेरा भयभीत होतो. त्याला वाटते की या ब्राह्मणाने मला ओळखलं म्हणून तो ब्राह्मण सापडला सापडला असे ओरडत असावा. आता तो माझी शिकायत राजाच्या दरबारात करेल. या विचाराने भयभीत होऊन तो लुटेरा ब्राह्मणाची क्षमा मागतो व त्याने लुटलेली सर्व सुवर्णमुद्रा त्याला परत देतो. अर्जुन हे सर्व बघून प्रभूच्या समोर नतमस्तक होतो व म्हणतो, प्रभू, ही कोणती लीला आहे? जे कार्य थैली भरलेली सुवर्णमुद्रा आणि माणिक करू शकले नाही ते कार्य तुम्ही दिलेल्या फक्त 2 पैशाने केले.
तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, हा आपल्या विचारांचा फरक आहे. जेव्हा तू त्या निर्धनाला थैली भरलेली मुद्रा आणि माणिक दिले तेव्हा त्याने फक्त आपल्या सुखाचा विचार केला. पण जेव्हा आम्ही त्याला दोन पैसे दिले तेव्हा त्याने दुसऱ्याच्या सुखाचा विचार केला. अर्जुना, सत्य तर हे आहे की आपण जेव्हा दुसऱ्याच्या दुःखाचा विचार करतो तेव्हा आपण त्याचे भले करत असतो, म्हणजेच आपण ईश्वराचे कार्य करत असतो. त्यामुळे ईश्वर आपल्यासोबत असतात. म्हणूनच म्हणतात ना, कर भला तो हो भला. तर मंडळी, या कथेवरून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे दुसऱ्याचे चांगले केले की त्याच्यासोबतच आपलेही आपोआप चांगले होत असते. ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा.